नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून मी यावर्षी पाचवी आणि आठवी इयत्तेमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी थोडंसं काही मार्गदर्शनपर सूचना आहेत, त्या सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पंधरा एप्रिलपासून शाळेकडून ऑफलाईन क्लासेस पंधरा मेपर्यंत घेण्यात आले. त्यानंतर पंधरा मेपासून आजही ऑनलाईन क्लासेस सुरू आहे, परंतु विद्यार्थ्यांची उपस्थिती या क्लासेसला खूप कमी आहे. पालकांसाठी एक सूचना असेल की ज्या पालकांना आपल्या पाल्याला या परीक्षेसाठी बसायचं असेल त्यांनी विद्यार्थ्यांना क्लास रेग्युलर करायला लावायला पाहिजे, कारण यामध्ये या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत या इतक्या काही सोप्या नाहीत की त्या तुम्ही कधीही आले, कधीही क्लासला आले, कधीही गेले, कधीही शाळेत आले तर तुम्ही पास होणार हे शक्य नाही. या ज्या स्पर्धा परीक्षा असतात याचा पाया पक्का असायला हवा. यामध्ये विद्यार्थ्याला चिकाटीने सातत्य सातत्यानं काम करायला लागतं, दररोज काम करावं लागतं. एक दिवस केलं, आठ दिवस केलं असं जमत नाही. माझ्याकडं मोबाईलच नव्हता, माझ्याकडं वेळच नव्हता. पालकांना विनंती असेल, विद्यार्थी जर मोबाईलचा दुरुपयोग करत असतील तर तुम्ही स्वतः त्या विद्यार्थ्यासोबत क्लास चालू असेल त्यावेळेस लक्ष द्या, तो काय करतोय काय नाही. कारण मग आपला ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये कुठेही क्लासेसची व्यवस्था नाही आहे. परंतु यशवंती शाळेकडून एक पर्याय म्हणून ऑफलाईनची व्यवस्था सध्या नसल्यामुळे ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बिझी ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांना खूप चांगल्या प्रकारे त्यांचा प्रतिसादही येत आहे. खूप सातत्यानं हे काम चालू आहे. परंतु पाल माझी पालकांना अशी विनंती असेल, तुमच्याकडूनही मला तशाच चांगल्या प्रकारच्या प्रतिसादाची आवश्यकता आहे. थोडंसं लक्ष द्या, खूप महत्त्वाचं वर्ष आहे पाचवी आणि आठवी. पाचवी म्हणजे U P S C M P S C आहे पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी. ही इतकी सोपी नाही. त्यासाठी आवर्जून त्यांना कधी सकाळी मॉर्निंगला तुम्ही दोन घंटे स्टडी करायला उठायलाच पाहिजे.
सातत्य ठेवा, जिद्द ठेवा, कारण आता हे स्पर्धेचं युग आहे. आपल्याला जर या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर चिकाटी, सातत्य आणि मेहनत खूप आवश्यक आहे. आणि माझा तरी अनुभव असा आहे की ज्या विद्यार्थ्यांचे पालक विद्यार्थ्याकडे लक्ष देतात त्यांची मुलं वेगळीच असतात. फक्त शाळेवर डिपेंड राहून जमत नाही की माझा मुलगा चांगल्या शाळेत टाकला, आता मला काहीही करायची गरज नाही. पालकांचं नेहमी लक्ष असायला पाहिजे. शाळेमध्ये वेळोवेळी जाऊन भेटणे, त्यांच्या शिक्षकाशी भेटणे, काय करतोय काय नाही सर, याचा रिझल्ट काय आहे, अशा प्रकारच्या चौकशा ज्यावेळेस पालक शाळेकडून पालक मीटिंगला बोलावलं जातं त्यावेळेस आवर्जून रिकामपण करून तेवढं करायला पाहिजे. आता काही पालकाच्या अशाही समस्या आहे, सर आम्हाला ते कळतच नाही आहे. हरकत नाही, कळत नसेल तरी हरकत नाही, पण तुम्ही त्या तुमच्या मुलाला थोडासा एक घंटा दिवसातला द्या, त्याच्या बस समोर बसा, काय शिकवलं काय नाही हे फक्त बघा. कारण बरेच पालक मला असे म्हणतात की सर आमच्याकडे वेळच नाही, बरेच पालक म्हणतात. पण जर आपण त्यांचे मोबाईल चेक केले तर एका एका पालकानं विनाकारण दिवसभरातून चार घंटे मोबाईल यूज केलेला असेल, विनाकारण, कारण नसताना. त्यापैकी एक घंटा आपल्याला द्यायचा आहे. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे आता जे क्लासेस चालू असतात त्या क्लासेसच्या मधामध्ये घरातून जो आवाज येतो आहे, घरातलं वातावरण मी बघतोय की बरेच विद्यार्थ्यांच्या घरी टी व्ही चालत असतो, मोबाईल चालू असतो. थोडंसं आवर्जून लक्ष द्या की तुमच्यामुळे कोणालाही डिस्टर्ब होणार नाही. आपल्या घरातील जे आपले टी व्ही वगैरे आहेत, माझ्या तरी मते असा माझा तरी निर्णय असा असेल की तुम्हाला सांगतो, आम्ही ज्यावेळेस शाळा चालू केली दोन हजार बारा साली, तेव्हापासून आमच्या घरामध्ये टी व्ही नाही. तुम्हाला विश्वासही बसणार नाही, पण हे शक्य आहे. काहीतरी करायचं आहे, काहीतरी हे करायचं आहे, त्यासाठी थोडा त्याग आपल्याला करावाच लागणार आहे. टी व्ही बघण्याचं नियोजन ठरवा. टी व्ही बघूच नका असं असं मी म्हणणार नाही, परंतु त्याच्या मुलांच्या अभ्यासाच्या वेळी हा तुम्ही वेगळ्या रूममध्ये असेल तरीही त्या आवाज तो आहे आणि आवाज मुलगा शेजारी बसेल असेल, शेजारच्या रूममध्ये बसलेला असेल, त्याला तो आवाज येतोय. तुम्ही टी व्ही बघताय आणि त्याला सांगताय की अभ्यास कर, हे शक्य नाही.
थोडंसं त्याग करा. आपल्या मुलगा अभ्यास करत असेल, त्यासोबत समजा तुम्ही इकडं मोबाईलवर बिझी असाल तर त्या विद्यार्थ्याचं मन लागणार नाही. त्या विद्यार्थ्याबरोबर तुम्हाला थोडासा त्याग करायचा आहे. हा, तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही बाहेर जाऊ शकता, परंतु ज्यावेळेस तो अभ्यास करायला बसलेला असेल त्याला त्या ठिकाणी तुम्ही बसा, व्यवस्थित त्याचं काय शिकवलं आहे काय नाही ते बघा. तुम्हाला लगेच कळून जाईल मुलगा आपला अभ्यास करतोय की नाही करतोय. फक्त पैसा, आपण जे ग्रामीण भागातून आलेले सर्व पालक आपल्यासाठी दरवर्षी शाळेसाठी इंग्लिश मिडियममध्ये मुलाला घालण्यासाठी जो एवढा पैसा येतो तो खूप कष्टाने आणि मेहनतीने कमवलेला असतो. कारण त्याचं विनाकारण असं वाया घालू नका. त्याच्यात थोडंसं काय करा, इतके पैसे तर तुम्ही भरता पण त्याचा पाठपुरावा करत नाही. जोपर्यंत तुम्ही पाठपुरावा करणार नाही, शाळेशी येऊन संपर्क साधणार नाही, तुम्हाला कळणार नाही आपण दिलेले जे पैसे आहेत त्याचा तुमचा फायदा झाला आहे की तोटा झाला आहे. आणि मुलाला पैसे कमवल्यापेक्षा मला तरी वाटतं की मुलाला शिक्षण देणं हे खरंच खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काही पा सर्व पालक नाही, काही पालकांचं असं आहे की पैसा तर खर्च करू शकतात पण वेळ देऊ शकत नाही. वेळ ही खूप महत्त्वाची असते. त्यासाठी तुम्ही जर मुलांना वेळ दिली तर मुलं एक वेगळ्याच प्रकारे यश हे संपादन करतील. नमस्कार.